नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बिग मराठी न्यूज चॅनलच्या अँकर सौ पायल गांधी शाह यांना डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेतर्फे आयोजित विशेष कार्यक्रमात राज्यस्तरीय सन्मान प्रदान करण्यात आला. हा सोहळा अतिशय उत्साहपूर्ण आणि दिमाखदार पद्धतीनं पार पडला. या सोहळ्यात डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचे राज्य अध्यक्ष राजा माने तसेच राज्य उपाध्यक्ष सतीश चव्हाण यांच्या हस्ते पायल गांधी शाह यांना सन्मानचिन्ह, मानपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आले. याप्रसंगी संघटनेचे अनेक पदाधिकारी, पत्रकार व मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे वरिष्ठ पदाधिकारी उपस्थित होते, तर मंचावर मान्यवरांनी डिजिटल मीडियाच्या वाढत्या प्रभावाविषयी तसेच पत्रकारांच्या कार्याचा गौरव केला. पायल शाह यांचे big Marathi news channel अँकर या माध्यमातून समाजातील विविध विषयांवर सातत्यानं केलेले पत्रकारितेचे योगदान आणि जबाबदार वृत्तांकन पाहता त्यांचा हा सन्मान करण्यात आला. पायल गांधी शाह यांनी या सन्मानाबद्दल डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचे आभार मानून हा सन्मान माझ्या कामाची दखल घेणारा असून यामुळे आगामी काळात आणखी जबाबदारीनं पत्रकारिता करण्याची प्रेरणा मिळेल असं मत व्यक्त केले. संपूर्ण सोहळ्यात वातावरण उत्साहवर्धक होते. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी आणि पत्रकारांनी पायल शाह गांधी यांचं मनपूर्वक अभिनंदन केले.